नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू करण्याचे प्रश्न पाहणार आहोत. हे मागील 3 महिन्याचे प्रश्न आहेत बघा, अतिशय IMP प्रश्न आहेत. फक्त मोजकेच प्रश्न आपण इथे कव्हर केले आहेत. प्रश्न 24 आहेत. जरी प्रश्न 24 असले तरी जवळपास माहिती घेऊन आपण ते 150 ते 200 पर्यंत नेणार आहोत. पोलीस भरतीत आतापर्यंत विचारलेले प्रश्न तसेच विचारले जाऊ शकतात असे प्रश्न याचा पार्ट आपला चौथा असणार आहे. आपण या अगोदर 3 पार्ट घेतलेले आहेत, त्यामध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आणि विचारण्यात येऊ शकतात असे प्रश्न आपण घेतले, त्याचा आता चौथा पार्ट आपण इथे कव्हर करणार. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कोणी अर्धवट सोडायचा नाही, कारण प्रश्न हे बघा ट्रेंडिंग टॉपिकनुसार 24 प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशा प्रश्नांची माहिती मिळून जाईल. प्रश्न पहिलाच आहे, सर्व प्रश्न तुम्हाला स्टार मार्क करून ठेवायचे आहेत, कारण निवडक प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. प्रश्न पहिलाच आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक कोण होते? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर नुकतंच पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा ही पार पडली, तर त्याचा अगोदर आपण क्लिअर करूया. त्यामध्ये जेवढे पदक वगैरे सर्व काही आहे ती डिटेल आपण रिव्हिजनमधून पाहूया. तर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा ही नुकतंच 2-3 महिन्यापूर्वी पार पडली. तर त्यावेळी उद्घाटनावेळी शरद कमल अचंता व PV Sindhu हे त्याचे भारताचे ध्वजवाहक होते. उद्घाटनावेळी कोण होते तर शरद कमल अचंता आणि PV Sindhu. जर समारोपचा विचार केला तर समारोप वेळी PR Sreejesh व मनु भाकर, PR Sreejesh व मनु भाकर हे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक होते. आता PR श्रीजेशचा जर विचार केला तर PR श्रीजेशने बघा हॉकी खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे आणि त्याचा जो काही जर्सी नंबर 16 आहे बघा, तर तो आता निवृत्त करण्यात आलेला आहे. जर्सी नंबर 16 हा PR श्रीजेशचा आहे आणि तो आता खेळामधून बघा निवृत्त करण्यात आला आहे. जर मनु भाकरचा विचार केला तर मनु भाकर ही बघा झज्जर जिल्ह्यातील आहे, झज्जर जिल्ह्यातील. आणि या मनु भाकरने भारतासाठी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पहिले पदक मिळवून दिले होते. बघा भारताचे खाते कोणी ओपन केले होते पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तर मनु भाकर यांनी ओपन केले होते. त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2 पदके जिंकले आहेत बघा मनु भाकर यांनी, मनु भाकर यांनी 2 पदके जिंकलेली आहेत. जर पॅरिस ऑलिम्पिकचा विचार केला तर सर्वाधिक पदके ही जिंकलेली आहेत अमेरिका या देशाने, किती तर 126 पदके जिंकलेले आहेत. त्यामध्ये सर्वाधिक 40 सुवर्ण पदक हे अमेरिका या देशाने जिंकलेले आहेत. जर भारताचा विचार केला तर भारताने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत फक्त 6 पदके जिंकले, त्यामध्ये एकही सुवर्ण पदक जिंकता आला नाही. त्यामध्ये 5 कांस्य पदक आणि 1 रौप्य पदक. आता ते 1 रौप्य पदक कोणी जिंकलेले आहे तर ते जिंकलेले आहे गोल्डन बॉय नीरज चोप्राने.
नीरज चोप्राने जिंकलेले आहे. हे झालं पॅरिस ऑलिम्पिक बाबत. आता इथे प्रश्न विचारला आहे पॅराऑलिम्पिकचा, तर पॅराऑलिम्पिकची देखील आपण रिव्हिजन म्हणून माहिती पाहूया. तर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक कोण होते? जर समारोप सोहळ्याचा विचार केला तर त्या अगोदर आपण उद्घाटनाचा देखील विचार करूया. तर सुमित अंतिल व भाग्यश्री जाधव तर हे पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भारताचे ध्वजवाहक होते. आता प्रश्न आहे समारोपचा, तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, हरविंदर सिंह प्रीतीपाल. हरविंदर सिंह व प्रीतीपाल हे बघा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक होते. यामध्ये प्रीतीपालने 2 कांस्य पदक पटकावले बघा, मिश्रमध्ये 2 पदके पटकावलेले आहेत प्रीतीपालने. आणि हे आता भारताचे ध्वजवाहक होते समारोप सोहळ्यावेळी. जर पदकांचा विचार केला तर सर्वाधिक पदके ही चीन या देशाने पटकावलेली आहेत. ती किती? तर 220 पदके ही चीनने पटकावलेली आहेत. सर्वाधिक सुवर्ण पदकांचा विचार केला तर 94 सुवर्ण पदक या एकट्या चीनने इथे पटकावलेले आहेत. जर टॉप 4 देश पाहिले आपण तर पहिल्या क्रमांकावर होता चीन, दुसऱ्या क्रमांकावर होता ग्रेट ब्रिटन, तिसऱ्या क्रमांकावर अमेरिका आणि चौथ्या क्रमांकावर नेदरलँड. यामध्ये भारताने किती पदके पटकावलेली आहेत? तर भारताने पटकावलेली आहेत बघा 29 पदके, त्यामध्ये 7 सुवर्ण, 9 रौप्य आणि 13 कांस्य पदके अशी एकूण 29 पदके पटकावत भारत हा 18व्या स्थानावर होता, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या 18व्या स्थानावर होता. एवढं झालं आपण एका प्रश्नावर सर्व पॅरिस ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक जे काही महत्त्वाचे टॉपिक होते ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. आता बोलूया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न देखील तेवढाच IMP आहे. भारतातील पहिले धान्य ATM कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, ओडिसा. तर भारतातील पहिले धान्य ATM ओडिसामधील बघा भुवनेश्वर जे काही राजधानी आहे ओडिसाची, तर त्या भुवनेश्वरमधील मंचेश्वर या ठिकाणी भारतातील पहिले धान्य ATM हे सुरू करण्यात आलेले आहे. इथे एक प्रश्न तुम्हाला विचारतो जो मागील 5-6 महिन्यापूर्वीचा असेल I think. तर भारतातील पहिले गोल्ड ATM कोठे सुरू झाले होते? भारतातील पहिले गोल्ड ATM ते आपण घेतले, त्याचं उत्तर तुम्हाला किती लक्षात आहे ते तुम्ही आता कमेंटमध्ये सांगायचं आहे.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा कारण पहिला आहे. तर भारतातील पहिला विज्ञान रत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब गोविंदराजन पद्मनाभन यांना पहिला विज्ञान रत्न पुरस्कार 2024 हा नुकताच प्रदान करण्यात आला आहे. स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा चौथा प्रश्न आहे, देशातील कोणत्या शहराला राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर पुरस्कार प्रदान करण्यात आला? हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर नुकतंच स्वच्छ वायू सर्वेक्षण पार पडले देशामध्ये आणि या स्वच्छ वायू सर्वेक्षण 2024 नुसार पर्याय क सुरत शहराला राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर पुरस्कार नुकतंच प्रदान करण्यात आला. आता सुरत हे शहर कोणत्या राज्यातील आहे? तर गुजरात या राज्यातील आहे. सुरत हे शहर गुजरात राज्यातील आहे आणि या शहराला राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर पुरस्कार हा नुकताच प्रदान करण्यात आला. जर प्रश्न इथे विचारला सर्वात स्वच्छ शहर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला, तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ इंदोर. इंदोर हे भारतातील बघा सर्वात स्वच्छ शहर म्हणून पुरस्कृत झालेले आहे. इथे प्रश्न आहे सर्वात स्वच्छ वायू शहर, तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे सुरत. इंदोर हे सर्वात स्वच्छ शहर आहे, सर्वात स्वच्छ शहर. जर पर्याय ड आपला अमरावतीचा जर विचार केला तर अमरावती हा बघा स्वच्छ वायू सर्वेक्षण 2024 नुसार 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात महाराष्ट्राच्या अमरावतीने कितवा क्रमांक पटकावला? तर दुसरा क्रमांक पटकावला आहे. कशामध्ये? तर राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर जे काही नुकतंच सर्वेक्षण पार पडले तर त्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आपल्या अमरावतीने. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणाला निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय PW icon घोषित करण्यात आले आहे? तर नुकतंच केंद्रीय निवडणूक आयोगाने पर्याय ब शीतल देवी व राकेश कुमार दोघेही बघा अपंग आहेत आणि यांनाच केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय PW icon घोषित केले आहे. कालच्या व्हिडिओमध्ये याबद्दल आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिलेली आहे. इथे आपण घेणार नाहोत कारण जास्त कालावधी झालेला नाही, ते तुमच्या लक्षात असेलच. जर थोडे 3-4 दिवस अजून गेले की आपण हा प्रश्न पुन्हा घेऊया आणि त्याची पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून माहिती पाहूया. आता इथे आपण एक्स्ट्रा माहिती घेत नाहोत. तर निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय PW icon कोणास घोषित करण्यात आलेले? तर शीतल देवी आणि राकेश कुमार. इथे तुम्हाला प्रमुख सांगतो जे निवडणूक आयोगाचे प्रमुख आहेत, तर सध्या राजीव कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत भारताचे. जर महाराष्ट्राचा विचार केला तर UPS Madan हे निवडणूक आयुक्त आहेत आणि निवडणूक अधिकारी कोण आहे? तर S Chockalingam हे निवडणूक अधिकारी आहेत.
पुढचा सहावा प्रश्न आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? आपण मगाशी जिथे सर्व डिटेल पाहिलेले आहे. पर्याय अ 29. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारताने एकूण 29 पदके जिंकलेले आहेत. 7 सुवर्ण, 9 रौप्य, 13 कांस्य. जर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा विचार केला तर भारताने 6 पदके जिंकलेली आहेत, त्यामध्ये 5 कांस्य पदक आणि 1 रौप्य पदक. पॅरा ऑलिम्पिक आणि पॅरिस ऑलिम्पिक इथे आपण पदकांचा विषय कव्हर केलेला आहे. जर पॅरा ऑलिम्पिकचा विचार केला तर सर्वाधिक पदके जिंकली होती चीन या देशाने 220, त्यामध्ये 94 सुवर्ण पदक होते. 126 अमेरिका या देशाने जिंकलेले पदके ही पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 126 जिंकले बघा अमेरिकेने, आणि 126 जिंकत पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत अमेरिका हा पहिल्या क्रमांकावर होता, त्यामध्ये 40 सुवर्ण पदक ही अमेरिकेने जिंकले आहेत. सर्वाधिक सर्वाधिक 40 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अमेरिका, सर्वाधिक सुवर्णपदक 94 पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये चीन या देशाने. इथे सर्व आपण कव्हर केलेले आहेत एकाच प्रश्नामध्ये. पुढचा सातवा प्रश्न आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज कोण? तर योग्य उत्तर पर्याय क हरविंदर सिंह हा बघा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, वकिलांना पेन्शन देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय ड झारखंड. झारखंड हे राज्य बघा वकिलांना पेन्शन देणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. नववा प्रश्न आहे, हा देखील बघा अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व प्रश्न आपण टॉप निवडलेले आहेत, जे 24 आहेत बघा, मागील 3 महिन्याचे टॉप 24 आपण इथे प्रश्न घेऊन आलो आहोत. व्हिडिओ बघा जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, भरपूर IMP माहिती तसेच भरपूर महत्त्वाचे प्रश्न इथे आपण कव्हर करत आहोत. तर ICCचे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? ICCचे अध्यक्ष, तर ICCचे अध्यक्ष नुकतंच बघा BCCIचे सचिव जय शहा, या अगोदर BCCIचे सचिव होते आणि त्यांची आता ICCच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे ICCच्या अध्यक्षपदी. आता ICCची स्थापना कोणत्या वर्षी झाली त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आपण याबद्दल सर्व माहिती पाहिलेली आहे. BCCIची स्थापना झाली होती 1928 साली. 1928 साली BCCIची स्थापना झाली होती. मुंबई आणि मुंबई या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. मुंबई या ठिकाणी. ICCचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर दुबईमध्ये आहे बघा, दुबईमध्ये ICCचे मुख्यालय. सध्या अध्यक्ष कोण आहेत ICCचे? जय शहा. BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी. रॉजर बिनी हे BCCI अध्यक्ष आहेत. BCCI. अगोदर जय शहा यांच्या अगोदर ग्रेग बार्कले अध्यक्ष होते बघा ICCचे, ग्रेग बार्कले.
जर नुकतंच T20 world cup हा कोणी जिंकला आहे 2024चा? भारताने जिंकलेला आहे बघा. कोणाला हरवून? तर साऊथ आफ्रिकेला हरवून जिंकला आहे. त्यानंतर ODI जो काही वर्ल्ड कप पार पडला तर तो कोणी जिंकला आहे? तर तो जिंकला आहे बघा ऑस्ट्रेलिया देशाने आपल्या भारताला हरवून. आयोजन भारतात केले होते बघा आणि T20चे आयोजन केले होते अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांमध्ये. महिलांचा T20 विश्वचषक कोठे होणार आहे? तर UAE या ठिकाणी होणार आहे बघा. बांगलादेशमध्ये होणार होता, परंतु आता तो UAEमध्ये होणार आहे. सगळ्या लेटेस्ट अपडेट आपण कव्हर करत आहोत, सर्व प्रश्न आपण कव्हर करायचे आहेत. दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची रेशीम जिल्हा म्हणून ओळख निर्माण झालेली आहे? तर महाराष्ट्रातील जालना जिल्हा. आता या जिल्ह्याची बघा रेशीम जिल्हा म्हणून नवीन ओळख निर्माण झालेली आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, केंद्र सरकारने कितव्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे? तर केंद्र सरकारने 23व्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे. आतापर्यंत 22वा विधी आयोग होता, तर 22व्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर ऋतुराज अवस्थी हे 22व्या विधी आयोगाचे अध्यक्ष होते. आता 23व्या विधी आयोगाची स्थापना ही केंद्र सरकारने केली आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, हा देखील स्टार मार्क करून ठेवा, मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मुंबईत सुरू करण्यात येणारी पॉड टॅक्सी ही मुंबईत सुरू करण्यात येणार आहे. आता ते कोठून कोठे धावणार असा प्रश्न विचारला आहे, तर पर्याय अ वांद्रे ते कुर्ला. मुंबईत सुरू करण्यात येणारी पॉड टॅक्सी ही वांद्रे ते कुर्ला या ठिकाणाहून धावणार आहे. आता इथे प्रश्न मुंबईसाठी आपण IMP topic सांगूया. तर भारतातील पहिले इलेक्ट्रिक डबल डेकर बस, भारतातील पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस कोठे दाखल झाली होती? तर ती दाखल झाली होती मुंबई या ठिकाणी. मुंबई या ठिकाणी भारतातील पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस ही दाखल झाली होती. त्यानंतर पहिला अंडर सी वॉटर टनेल, पहिला अंडर सी वॉटर टनेल हा कोणत्या शहरात तयार करण्यात येत आहे? तर तो देखील मुंबईमध्ये तयार करण्यात येत आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, अणुऊर्जेवर चालणाऱ्या कोणत्या आण्विक पाणीबुडीचे लोकार्पण करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड INS Arighaat. INS Arighaat ही बघा अणुऊर्जेवर चालणाऱ्या नुकतंच आण्विक पाणीबुडीचे लोकार्पण करण्यात आलेले आहे. आता इथे महत्त्वाचा टॉपिक सांगतो, तो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आता अणुऊर्जेवर चालणारी पहिली अणुऊर्जेवर चालणारी पहिली आण्विक पाणबुडी कोणती? प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर पहिली आण्विक पाणबुडी आहे बघा INS Arihant. अणुऊर्जेवर चालणारी पहिली आण्विक पाणबुडी आहे INS Arihant. आता इथे प्रश्न दुसरा विचारला जाऊ शकतो, अणुऊर्जेवर चालणारी दुसरी आण्विक पाणबुडी कोणती? तर ती आहे बघा INS Arighaat. INS Arighaat ही बघा अणुऊर्जेवर चालणारी दुसरी आण्विक पाणबुडी आहे. पहिली आहे INS Arihant, दुसरी आहे INS Arighaat. आणि या INS अरिघातचे नुकतंच लोकार्पण करण्यात आलेले आहे.
14वा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणजेच मुख्य कोच कोण बनले? तर पर्याय ब गौतम गंभीर. हे बघा, भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. स्टार मार्क करून ठेवा. मगाचा प्रश्न देखील स्टार मार्क करून ठेवा. जवळपास सर्वच प्रश्न तुम्ही स्टार मार्क करून ठेवायचे आहेत. तर गौतम गंभीर हे भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. मुख्य प्रशिक्षक यांच्या अगोदर कोण होते? तर राहुल द्रविड होते. इथे प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर नुकतंच T20 world cup पार पडला, तर त्यावेळी भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण होते? मुख्य प्रशिक्षक तर त्यावेळी राहुल द्रविड होते. बघा, T20 world cup हा भारताने जिंकला आणि त्यानंतर राहुल द्रविड यांचा कार्यकाळ संपला आणि त्यानंतर आता गौतम गंभीर यांची नियुक्ती करण्यात आली त्यांच्या जागेवर. तर प्रश्न विचारला जाऊ शकतो, T20 world cup दरम्यान भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण होते? तर गौतम गंभीर. कर्णधार कोण होते भारताचे? तर त्यावेळी रोहित शर्मा होते. रोहित शर्मा यांच्या नेतृत्वात भारताने दुसऱ्यांदा T20 world cup जिंकला. इथे दुसरा एक प्रश्न सांगतो, तर भारतीय क्रिकेट संघाचे बॉलिंग कोच, गोलंदाजी कोच कोण बनल्यात? मॉर्ने मॉर्केल, साऊथ आफ्रिका या देशाचे आहेत. बघा, साऊथ आफ्रिका या देशाचे आहेत. यांचा भाऊ एल्बी मॉर्केल आणि हे मॉर्ने मॉर्केल. तर मॉर्ने मॉर्केल हे भारतीय क्रिकेट संघाचे बॉलिंग कोच किंवा गोलंदाजी कोच, गोलंदाजी प्रशिक्षक बनले आहेत मॉर्ने मॉर्केल. पुढचा 15वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय? निवड समितीचे अध्यक्ष कोण आहेत भारतीय क्रिकेट संघाचे? तर अजित आगरकर निवड समितीचे अध्यक्ष आहेत. तर कोणाला राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा प्रदान करण्यात आला किंवा जाहीर करण्यात आला? सागर बगाडे यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा जाहीर झाला आहे. 16वा प्रश्न, हा देखील प्रश्न IMP star mark करून ठेवा. युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे देशातील पहिले राज्य UPS. तर युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे पहिले राज्य कुठले देशातील? तर आपला महाराष्ट्र. हे बघा, युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. तसेच ग्रीन हायड्रोजन व हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कुठले? तर महाराष्ट्र. पुढचा 17वा प्रश्न आहे, रेल्वे बोर्डाच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? रेल्वेच्या चेअरमन पदी तर त्याची कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय क सतीश कुमार. सतीश कुमार यांची रेल्वे बोर्डाच्या चेअरमनपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. डी के सुनील यांचा विचार केला तर यांची हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली डी के सुनील यांची. त्यानंतर रजनीश नारंग यांची हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या लिमिटेडच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आले रजनीश नारंग. पी वेलरासू तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDCच्या CEO पदी, मुख्य कार्यकारी अधिकारीपदी पी वेलरासू यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा 18वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर महाराष्ट्रातील लातूर या जिल्ह्यामध्ये विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन करण्यात आलेले. पुढचा आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI. SBIच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? पर्याय ड चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची SBIच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पुढचा 21वा प्रश्न आहे, 2023 साठीचा प्रतिष्ठित अनुव्रत पुरस्कार कोणास जाहीर झाला? तर तो पर्याय अ रतन टाटा. रतन टाटा यांना 2023 साठीचा प्रतिष्ठित अनुव्रत पुरस्कार 2024, सॉरी 2023 हा जाहीर झालेला आहे. पुढचा 22वा प्रश्न आहे, फ्रान्स देशाचे पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तर पर्याय अ मिशेल बर्नियर हे फ्रान्स देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. इमॅन्युएल मॅक्रॉन हे फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत, ज्यांना 75व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते इमॅन्युएल मॅक्रॉन. बर्नियर यांच्या अगोदर पहिले समलिंगी तसेच सर्वात तरुण पंतप्रधान होते गॅब्रिएल अटल. यांच्यानंतर आता मिशेल बर्नियर हे फ्रान्स देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. पॅरिस ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक 2024च्या ज्या काही स्पर्धा होत्या तर त्या फ्रान्स या देशामध्येच पार पडल्या आहेत. पुढचा 23वा प्रश्न आहे, नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSGच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब बी श्रीनिवासन. बी श्रीनिवासन यांची नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSGच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. तर राहुल रसगोत्रा, राहुल रसगोत्रा कोण आहे? तर ITBP प्रमुख आहेत, ITBP प्रमुख. अनिश दयाल सिंह CRPF प्रमुख आहेत, CRPF. रवी सिन्हा कशाचे प्रमुख आहेत? तर रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा. पुढचा 24वा प्रश्न आहे, कोणत्या शहराचे नाव श्री विजयपुरम करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे? तर अंदमान निकोबार केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे बघा पोर्ट ब्लेअर.
अंदमान आणि निकोबार बेटसमूहाची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर आणि याच शहराचे नाव विजयपुरम, श्री विजयपुरम असे करण्याचा निर्णय हा केंद्राने घेतलेला आहे. मित्रांनो, इथे आपण महत्त्वाचे 24 चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर केले, तरी ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.